नमस्कार. संत तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला नेहमीच काहीतरी नवं शिकवून जातात, नाही का?
अगदी खरंय.
आज आपण त्यांच्या एका खूप महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक 126. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विवेचन आहे. ते म्हणतात की हा अभंग म्हणजे समाजातील दांभिकता, दिखाऊपणा यावर केलेलं परखड भाष्य आहे.
बरोबर. म्हणजे यातून सत्य आणि सेवा याचा खरा मार्ग कोणता हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
हो, आणि विद्यानंद यांच्या विवेचनानुसार हा अभंग म्हणजे समाजाला धरलेला आरसाच आहे असं म्हणायला हरकत नाही.
आरसाच.
खरी आध्यात्मिकता जी आहे ती बाह्य देखाव्यात नाही, तर आतल्या प्रामाणिकतेत आहे. हेच तुकाराम महाराज इथे सांगू पाहतायत.
यातली पहिलीच ओळ बघा ना, किती म्हणजे थेट आहे. घरी रांडा पोरे मरती उपासीन, सांगे लोकांपाशी थोरपण.
अर्थ अगदी स्पष्ट आहे. घरात बायका मुलं उपाशी आहेत आणि माणूस बाहेर समाजात मोठेपणा मिरवतोय. हो.
आणि रांडा, पोरे, उपवासी हे शब्द ते परिस्थिती किती गंभीर आहे हे दाखवतात.
बरोबर. म्हणजे ही जी दांभिकता आहे ती किती खोलवर रिजलेली असू शकते, नाही का? आजही दिसतं हे.
अगदी. आणि तुकाराम महाराज इथे फक्त व्यक्तिगत ढोंगीपणावर बोट ठेवत नाहीत. म्हणजे जर आपण आपल्या अगदी जवळच्या लोकांचं दुःख, त्यांच्या गरजा पूर्ण करू शकत नसू, तर बाहेर केलेला दानधर्म किंवा मोठेपणाचा आवाणणं हे सगळं व्यर्थ आहे.
हो,
खरी आध्यात्मिकता, खरी कर्तव्य दक्षता ती घरातून सुरू होते, आपल्या माणसांपासून.
अगदी बरोबर. घरातून सुरुवात.
हाच पाया आहे.
मग पुढची ओळ आहे, नेऊनिया घरात दाखवावे काय, काळं तोंडा जाई चुकवनी. आता हा काळं तोंडा शब्द खूप प्रभावी वाटतो.
हो, आहेच.
याचा अर्थ काय घ्यायचा? केवळ नकारात्मक वृत्तीचा माणूस की अजून काही?
म्हणजे बघा, काळतोंडा म्हणजे अशी व्यक्ती जी अज्ञान, मोह, द्वेष आणि मुख्य म्हणजे अहंकार, दंभ यांनी इतकी ग्रासलेली आहे की तिला सत्य किंवा काही चांगलं सांगितलेलं ऐकायची, स्वीकारायची इच्छाच नसते.
अच्छा, म्हणजे ते टाळतातच.
हो, ते सत्यापासून, खऱ्या धर्माचरणापासून, सेवेपासून दूर पळतात. त्यांना स्वतःच्या आत डोकावायचंच नसतं. विद्यानंद यालाच म्हणतात सत्यापासून पळ काढण्याची वृत्ती.
समजलं. आणि मग शेवटच्या ओळीत महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही जाणो त्याप्रमाणे, ठकावे हे जन तैसे नवो.
बरोबर.
इथे तुकाराम महाराज स्वतःच्या अनुभवाचं प्रमाण देत आहेत असं वाटतं. म्हणजे आम्ही अशा लोकांना ओळखतो.
हो, अगदी. आम्ही जाणतो ते ठामपणे सांगतायत की आम्ही अशा ढोंगी लोकांना ओळखतो आणि त्यांच्यासारख्या लोकांना फसवण्यासाठी आम्ही वागत नाही.
यात एक आत्मविश्वास दिसतो आणि सत्यावरची निष्ठा पण.
निश्चितच. या सगळ्याचा सार काय, तर आध्यात्मिक संदेश अगदी स्पष्ट आहे.
काय?
की धर्म म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर सेवा, त्याग, सत्य आणि न्याय.
मोठेपणा हा पदव्यांमध्ये किंवा समाजात मिरवण्यात नाहीये, तो तुमच्या वागण्यातल्या प्रामाणिकपणात आहे.
हो ना.
कुटुंबाप्रती जबाबदारी, करुणा हीच खरी आध्यात्मिकता आहे. आणि ढोंगीपणा तो तर आत्म्याचा नाश करतो.
तर या चर्चेतून हे एकदम स्पष्ट होतंय की संत तुकाराम आपल्याला फक्त समाजावर टीका करायला नाही शिकवत, तर आत्मपरीक्षण करायला सांगत आहेत.
बरोबर, स्वतःकडे पाहायला शिकवतात.
खरा धर्म, खरी आध्यात्मिकता आपल्या घरातून, आपल्या रोजच्या कर्मातून सुरू होते, केवळ बाह्य देखाव्यातून नाही. खरंच हा अभंग एका आरशासारखा आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जर तुकारामांच्या म्हणण्यानुसार खरी कृती, खरा मोठेपणा घरातून सुरू होतो, तर आजच्या जगात काय, जिथे सोशल मीडियावर, बाहेरच्या जगात प्रतिमा जपण्याला इतकं महत्त्व आलंय?
हो, तिथे कसं ओळखायचं?
तिथे आपण हा खरा मोठेपणा कसा ओळखू शकतो? म्हणजे काय निकष लावायचे? कोण खऱ्या अर्थाने मोठा आहे हे कसं ठरवायचं? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.